मी आज घातलेली आहे, मी स्वतः कस्टमाइज केलेलं हे मंगळसूत्र इमिटेशन ज्वेलरी. आज आमचे ॲनिव्हर्सरीचं सेलिब्रेशनसुद्धा होतं आणि छान छान डिझाईनचे मंगळसूत्र पहा, पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की पाहायला मिळतील. कमेंट करायला विसरू नका आणि पहा पूर्ण व्लॉग. हाय, हॅलो, नमस्कार. आत्ता आपण आलोय सावीज फॅशन स्टुडिओमध्ये. पाहू शकता हा सावीजचा लोगो आहे, कसा सुरेख दिसतोय. आणि हे पहा, ही आमची चिल्लर गँग, यांना लागलेली आहे christmasची सुट्टी.
हे बघा, अख्खं बघा.
देवांशला नाही बरं का, वीराला आणि आदिदादाला सुट्टी आहे, होणार आहे.
हाय. हे बघा.
आणि शॉपमध्ये आहोत आम्ही. बाळा हात नको लावू, इकडे लागेल. आणि इकडे मॅडमचं चाललेलं आहे काम.
हाय. हा व्हिडिओ बघ.
सावीज मॅडम जरा बिझी बिझी आहेत, त्यांना बिझी बिझी आहेत, त्यांना पटकन द्यायचंय, कस्टमर आलेले आहेत, येणार आहेत ना ग, त्याच्यामुळे जरा त्यांची चाललेली आहे घाई, पाहायला पण वेळ नाही त्यांना.
बिझी बिझी.
मॅडमला चहा आणला होता, गार झालाय. हा गार चहा आवडत नाही क्लायंट आले की. आणि इकडे बघा बघा बघा, बाळा नको तसं करू, सरकतो तो, ए टेबल सरकतो बाळा काउंटरवर.
तिकडं तिकडं उतर उतर.
आणि पोरांना काय मजा मस्ती असली की काय बघायला नको, एकत्र यायला पाहिजे म्हणजे मस्ती होते, मस्ती करता येते नाही का. आणि हा पाहू शकता साडीचा मस्त लेहंगा, साडीचा लेहंगा येतो. आणि छान छान इथे बेबीचे फ्रॉक. ए देवांशने वीराला चॉकलेट आणलं हो की नाही क्रिसमस डे. दादाला कुठलं रे? ए घ्या रे चॉकलेट लेलो. ए आदी दादा चॉकलेट घ्या, मेरी क्रिसमस.
तू खरंच बोलत होतास?
मग काय खोटं बोलत होता का? ह्याला नाही का चॉकलेट? बघू, खरं बोलत होता का म्हणतोय चॉकलेट. ओय सांता क्लॉज आले चॉकलेट घेऊन,
किती भारी तिथं गेम्स वगैरे राव, फूडचे स्टॉल आहेत कितीतरी.
ते गेले होते तिकडं.
मग
चल सावा madam, bye bye, see you again.
पाच दिवस असतं ते.
चला तर आज आहे मुलांना christmasची सुट्टी, त्याच्यामुळे म्हटलं घरी काय वेगळा नाश्ता करायचा, तर त्यासाठी इथं मस्त बटाटे उकडून त्याची भाजी करून घेतलेली आहे, पाहू शकताय. आणि वडे थापून घेतलेले आहेत, एकदम कोथिंबीर कढीपत्ता भरपूर घातलेला आहे बरं का. छान भाजीचा कलर पाहू शकता तुम्ही या बटाट्याच्या, खूप सुरेख आलाय, टेस्टी तर एकच नंबर आहे. करून घेतला आहे बटाटे वडे तळण्यासाठी, दाखवते आता वडे काही तळून झालेत. मस्त वडे तळलेले आहेत. बटाट्या वड्यांना असा रंग आला ना की एकदम भारी लागतात, क्रंची क्रिस्पी. घरीच असे आपण बनवतो, छान जाळी येते, पाहू शकता तुम्ही, घरची डाळ दळून आणलेली असल्यामुळे. चला या सगळ्यांनी वडापाव खायला. आणि आज होती आमची ॲनिव्हर्सरी, तर चला केक कापूया. चला ॲनिव्हर्सरी केक कटिंग.
सरळ
इकडून धरा. Happy anniversary to you, happy anniversary to you. थांबा थांबा, हात नका हे करू. देवांशी ये. छोटासा घ्या, छोटाच घ्यायचा.
देवच काय
काय?
काय काय घ्यायचं? तू काय काय आणाय गेला?
मला वाटलं काय, मला वाटलं काय गेला.
काय बांधले का काय तू?
हम्म.
हा,
देवांशला ये, केक खायचा होता गो बाई.
दादू ये.
हात धुवायला जा, हात धुवाय.
मोठा हा कर ना, धर आता हातात.
ये नीट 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 नीट.
थांब, मी आले हात धुवून. का रे पळत आला जा. बऱ्याच दिवसानंतर आज देवांश बागेत आलेला आहे आणि सगळी बाग याच्यासाठी खुली आहे. पहा, एरवी एकही झोका रिकामा नसतो, आज सगळे झोके रिकामे. काय रे, ऑड डे ना? काल गॅदरिंग झालंय, आज सुट्टी, त्याच्यामुळे मस्त देवांशला बागेत येता आलं आणि सगळे आता खेळ खेळता येणार आहे, हो की नाही? सगळ्या झोक्यांचा मालक, स्लाइडचा मालक तूच हो ना? खेळ. जू जू झोका हे जोरात. आणि पहा, देवांचं खेळून झाल्यानंतर आम्हाला लग्नाला जायचं होतं. आम्ही आलो लग्नाला जाऊन. सासूबाई आहेत, जाऊबाई पण आहेत. आणि मी आता नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला मा-, मी ज्या कस्टमाइज ज्वेलरी बनवते इमिटेशनची, तर त्याचा करणार आहे. मी आता एक गळ्यातलं घातलेलंच आहे, तर मी कोणकोणत्या डिझाईन्स कशी बनवते ते तुम्हाला ब्लॉग थ्रू दाखवणार आहे. तर आजचा क्रिसमसचा दिवस आमचा एकदम आनंदात गेला. मुलांना पिझ्झा, केक, घरात वडापाव सगळंच खाऊन छान धमाल केली मुलांनी. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ, लाईक कमेंट करायला विसरू नका.